आज हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा होतोय. शक्ती, श्रद्धा, धैर्य आणि भक्तीचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या हनुमंतांचा जन्म चैत्र महिन्यातल्या पौर्णिमेला झाला. यानिमित्त सकाळपासूनच विविध मंदिरांमध्ये भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या आहेत. अयोध्येमध्ये हनुमान गढी इथल्या मंदिरात पहाटे हनुमंताची पूजा करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात खुलताबादच्या श्री भद्रा मारुती मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. बुलढाणा जिल्ह्यातल्या नांदुरा इथल्या 105 फूट उंच हनुमानाच्या महाकाय मूर्तीला आज जलाभिषेक करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यात संगमनेर शहरात महिलांनी हनुमानाचा रथ ओढून हनुमान जयंती साजरी करण्याची परंपरा ब्रिटिश कालखंडापासून सुरू आहे, ती केली. नाशिक जिल्ह्यातल्या टाकळी इथे समर्थ रामदास स्वामी मठातील गोमय हनुमान मंदिरामध्येही हनुमान जन्मोत्सव उत्साहात संपन्न झाला.
चंद्र की जय, हनुमान की जय.